नमस्कार, मी pratibha saraph. आज नागा आचार्य आणि दाकृ मराठे महाविद्यालयातील उपप्राचार्य arvind shrinivasan sir निवृत्त होत आहे. त्या निमित्ताने त्यांच्यावर केलेली एक कविता, ज्याचे शीर्षक आहे arvind sir निवृत्तीचा क्षण. किती छान, किती छान, किती छान, निवृत्तीचा क्षण यावे तुला भान, निवृत्तीचा क्षण यावे थोडे भान. पायी तुझ्या चक्र फिरे वक्र वक्र, पायी तुझ्या चक्र फिरे वक्र वक्र, आता तरी थोडा घेई तू आराम, आता तरी थोडा घेई तू आराम. किती छान, किती छान, किती छान, निवृत्तीचा क्षण यावे थोडे भान. उठ आरामात पहा आरशात, उठ आरामात पहा आरशात, वेळ दे स्वतःस करना व्यायाम, वेळ दे स्वतःस करना व्यायाम. किती छान, किती छान, किती छान, निवृत्तीचा क्षण यावे थोडे भान. करोना काळात college जोशात, करोना काळात college जोशात, ज्याच्या त्याच्यावर दाविला विश्वास, ज्याच्या त्याच्यावर दाविला विश्वास. किती छान, किती छान, किती छान, निवृत्तीचा क्षण यावे थोडे भान, निवृत्तीचा क्षण यावे थोडे भान. कानाशी ना घंटा कुणाशी ना तंटा, कानाशी ना घंटा कुणाशी ना तंटा, खडू फळ्या विना आता शोध समाधान, खडू फळ्या विना आता शोध समाधान. किती छान, किती छान, किती छान, निवृत्तीचा क्षण यावे थोडे भान. उत्साह खळाळ सरावेना बाल्य, उत्साह खळाळ सरावेना बाल्य, तुझा साई देईल आरोग्य अमाप, तुझा साई देईल आरोग्य अमाप. किती छान, किती छान, किती छान, निवृत्तीचा क्षण यावे थोडे भान. बसून घरात मिळेल पगार, बसून घरात मिळेल पगार, घेई त्याचा लाभ सुखात तू लोळ, घेई त्याचा लाभ सुखात तू लोळ. किती छान, किती छान, किती छान, निवृत्तीचा क्षण यावे थोडे भान. शिकले विद्यार्थी घडविले विद्यार्थी, शिकले विद्यार्थी, घडवले विद्यार्थी. आम्हा शिकविले उंचावली मान, आम्हा शिकविले उंचावली मान. किती छान, किती छान, किती छान. निवृत्तीचा क्षण यावे थोडे भान. आणि शेवटी असं म्हटलंय अरविंदसाठी खास, acharya_marathe college रे मोठे, acharya_marathe college रे मोठे, arvind सर खास अभिमान, arvind सर खास अभिमान. किती छान, किती छान, किती छान. निवृत्तीचा क्षण यावे थोडे भान, निवृत्तीचा क्षण यावे थोडे भान. धन्यवाद.